भगवान की जय. संताच्या घरी देव आले पाहुणे, संताच्या घरी देव आले पाहुणे. संत जनाबाईच्या घरी दळण दळू लागे हरी, संत जनाबाईच्या घरी दळण दळू लागे हरी. संताच्या घरी देव आले पावणे, संताच्या घरी देव आले पावणे. संत सावत्याच्या घरी भाजी खुडू लागे हारी, संत सावत्याच्या घरी भाजी खुडू लागे हारी. संताच्या घरी देव आले पावणे, संताच्या घरी देव आले पावणे. संत गोरोबाच्या घरी, संत गोरोबाच्या घरी चिखल तुडू लागे आरी, चिखल तुडू लागे आरी. संताच्या घरी देव आले पावणे, संताच्या घरी देव आले पावणे. संत चोखोबाच्या घरी, संत चोखोबाच्या घरी ढोर वडू लागे हारी, ढोरे वडू लागे हारी. संताच्या घरी देव आले पावणे, संताच्या घरी देव आले पावणे. संत कबीराच्या घरी, संत कबीराच्या घरी शेले विनू लागे आरी, शेले विनू लागे आरी. संताच्या घरी देव आले पावणे, संताच्या घरी देव आले पावणे. संताच्या घरी देव आले पावणे. संत तुकोबाच्या घरी, संत तुकोबाच्या घरी कीर्तन करू लागे हरी, भजन करू लागे हरी. संताच्या घरी देव आले पावनी. संताच्या घरी देव आले पावनी. संताच्या घरी देव आले पावनी. पंढरीनाथ भगवान की जय.